हॅलो, हाय, मी प्रियांका. आज मी तुम्हाला केसांसाठी एक नॅचरल घरगुती प्रोसेस सांगणार आहे, जे की तुमच्या केसांसाठी एकदम उपयोगी आहे. तर त्यासाठी तुम्हाला माहिती आहे का की एकदम बेसिक गोष्ट लागणार आहे, ज्या की घरातल्याच गोष्टी आहे आणि तुम्ही नैसर्गिकरित्या तुमचे केस काळे करू शकता. तर त्यासाठी लागणारे साहित्य सांगते. तुम्हाला लागणार आहे घरातल्या बेसिक गोष्टी, ज्या की त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल, शुद्ध तिळाचं तेल, त्यासोबत तुम्हाला काळ्या तिळाची पावडर आणि एक लोखंडी तवा. ही गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर त्याची प्रोसेस कशी असेल ते सुद्धा मी सांगते. प्रोसेससुद्धा अगदी इझी आहे. तवा गॅसवर गरम करायला ठेवायचा, त्यात पाव किलो तेल आणि शंभर ग्रॅम तिळाचं पावडर हे मिक्स केल्यानंतर ते उकळवायचं आणि जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला उकळवायचं आहे. आणि अर्ध झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते तेल काळं झालेलं असेल, म्हणजे ते तेल हे रेडी झालेलं आहे. तर हे तेल थंड झाल्यानंतर एका काचेच्या बाटलीत किंवा तुम्हाला सोयीस्कर असलेल्या बाटलीत तुम्ही भरू शकता. आणि त्याचे फायदे तर अति अप्रतिम आहे. तुमच्या केसातला कोंडा, हेअरफॉल ते पण कमी होतं आणि नॅचरलरित्या तुमचे हेअर्स काळेसुद्धा होतात. तर त्याचा उपयोग तुम्ही हप्त्यातून तीन वेळा केला पाहिजे आणि तुम्हाला महिन्याभरात तुम्हाला ह्याचा रिझल्ट खूप छान दिसणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला हे तेल जर बनवायचं असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पूर्ण प्रोसेस, साहित्य प्रोव्हाइड करेल. आणि काही तुम्हाला क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या कमेंट्समध्ये मला सांगू शकता. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओजमध्ये. Bye bye.